नमस्कार, मी Sanjeevan Mhatre. आम्ही निघालो आहोत याल तर हसाल सादर करण्यासाठी पडघे गावामध्ये. आणि कधीही या अगोदर कधी ब्लॉग बनवला नव्हता, परंतु आम्ही कशा पद्धतीने जातो, काय करतो, किती वाजता निघतो वगैरे वगैरे सगळं काही दाखवण्यासाठी आज माझ्या रसिक चाहत्यांसाठी या ब्लॉगची निर्मिती करत आहे. तर सध्या आम्ही निघालो आहोत. निघताना आम्ही, मी आणि आमचे निर्माते असे शेखर म्हात्रे असे आम्ही दोघंच असतो आणि त्याच्यानंतर ऑन the way आम्ही सगळ्या कलाकारांना पुढे घेत राहतो. ओके, सो आता आम्ही निघालो आहोत. चला, पुढे आपले काही कलाकार भेटतील.
ही आहे आमची गाडी, ज्या गाडीने आम्ही नेहमी प्रवास करतो. महिंद्रा कंपनीची झायलो गाडी आहे आणि ही नेहमीच आम्हाला आमच्या कार्यक्रमाच्या इप्सित स्थळी घेऊन जाते. गाडीची नेहमी निघण्यापूर्वी आम्ही रुटीन चेकअप करतो, हवेचा प्रेशर, इंजिन ऑइल वगैरे वगैरे सगळं, जेणेकरून प्रवास सुरळीत व्हावा यासाठी.
सो अशा रीतीने प्रवास सुरू झालेला आहे. हे आमचे आहेत शेखर म्हात्रे, निर्माते आणि आमचे सारथी सुद्धा. आणि हळूहळू एक एक कलाकार पुढे येत जातील आणि त्या पद्धतीने याल तर हसालची पूर्ण टीम सज्ज होईल. प्रवास अशा पद्धतीने साधारणपणे 6:30-7च्या दरम्यान सुरू होतो नेहमी. आणि खोपटा ब्रिजला आमचे काही कलाकार नेहमी असतात, कारण इथूनच पुढचे प्रवास सुरू होतात. सो या ठिकाणी आमचे तीन कलाकार आहेत. हार्मोनियम वादक अजय पाटील, शशिकांत म्हात्रे आणि सागर घरत.
हाय.
सागर घरत.
नमस्कार.
शशिकांत म्हात्रे आणि अजय पाटील असे तिन्ही कलाकार या ठिकाणी आलेत. आता फक्त दोन कलाकार आमचे बाकी आहेत. पडघे कार्यक्रमासाठी आपण चाललेलो आहोत. सो ही आहे याल तर हसालची आमची फळी. बरोबर. आता पुढचा प्रवास सुरू होतो. याचा सेकंड जो स्टॉप असेल तो आमचा चिर्ले असेल, ज्या ठिकाणी आम्ही रसिकला नेहमी पिकअप करतो. ओके, धन्यवाद. जेव्हा रसिक आल्यानंतर आता पुन्हा भेटू आपण. गेली 12 वर्ष सतत कार्यक्रमाच्या निमित्ताने असा आमचा प्रवास असतो, जो संध्याकाळी सुरू होतो साधारणपणे 6, 6:30ला आणि 9 वाजेपर्यंत आम्ही कार्यक्रमाच्या ठिकाणी पोहोचतो. 9:30, 10ला कार्यक्रम सुरू होतो आणि आम्ही सर्व कलाकार रात्री 1, 2 किंवा जास्तीत जास्त 3च्या सुमारास आम्ही घरी पोहोचतो. रसिकांच्या सेवेत गेली 12 वर्ष आमच्या या सगळ्या या कलाकारांच्या 1000च्या वर रात्री असा हा प्रवास झालेला आहे. आपल्याला हे सर्व काही सोपं वाटत असलं तरी हा रात्रीचा प्रवास आपल्याला सर्वांना माहिती आहे की जीवघेणा असतो आणि तरी सुद्धा आपल्याला सर्वांना हसवण्यासाठी आमचे सर्व कलाकार या पद्धतीने प्रवास करत आम्ही असतो. आमच्या आणखी एका कलाकाराला घ्यायला आता आम्ही थांबू. रसिक ठाकूर हे सिंथेसायझर वादक आमचे या ठिकाणी नेहमी असतात. चिर्ले गावाच्या पुढे याल तर हसालची संपूर्ण टीम पोहोचले आणि प्रवास असाच सुरू राहतो, एक एक कलाकार येत राहतो. सो थोड्याच वेळाने रसिक पर्यंत पोहोचलेलो आहोत. आपल्याला दिसेलच रसिक रस्त्याच्या एका बाजूला उभा आहे आणि हा इतका सुंदर कलाकार आहे. हे बघा, हे आमचे आहेत रसिक ठाकूर, त्यांना दिसतात. सो आता एक पूर्ण फक्त एक प्रतीक वगळला तर बाकी आमची संपूर्ण टीम आता
रसिक ये इथे.
याल तर हसालच्या कार्यक्रमासाठी सिद्ध झालेला आहे.
काय कर, हॅलो एव्हरीवन, ते लाईट लाव रे
सो आम्ही निघालो पडघे येथे, शो क्रमांक 1047.
रसिक.
ओके, चला नेक्स्ट भेटूया. आता आपण थोडंसं प्रवासातलं मी चित्रीकरण आपण घेऊ आणि त्याच्यानंतर आपण डायरेक्ट पडघे गावामध्ये भेटू, जिथे आपण आपला 1047वा याल तर हसाल कार्यक्रम सादर करू. पनवेल क्रॉस करून आता खांदा कॉलनीमधून आम्ही पडघ्याच्या दिशेने निघालेलो आहोत. पडघे इथून साधारणपणे 7 किलोमीटर अंतरावर आहे आणि 7 किलोमीटरचं अंतर या ट्रॅफिकमधून कापायला कमीत कमी 20 ते 25 मिनिटं लागतील. म्हणजे 8 वाजेपर्यंत आम्ही जिथे कार्यक्रम आहे त्या ठिकाणी पोहोचू आणि 8:30 किंवा 9च्या दरम्यान याल तर हसालची संपूर्ण टीम व्यासपीठावर आपल्या सर्व रसिक प्रेक्षकांचे मनोरंजन करण्यासाठी सज्ज असेल. आपण बघू शकताय की हा भाग आता ट्रॅफिकचा झालेला आहे प्रचंड. पनवेलमध्ये नेहमीच आता ट्रॅफिक वाढलेली आहे आणि आम्हाला पनवेलमधून मग इकडच्या बाजूला कार्यक्रम करायला जाताना ह्या ट्रॅफिकचा सामना प्रत्येक वेळी करावा लागतो. परिपूर्ण आनंद ते घेतात. शशी एखादी होऊन जाऊ दे आपल्या सगळ्या श्रोत्यांसाठी, रसिकांसाठी.
हो नक्कीच सर, उद्या संकष्टी आहे, त्यामुळे गणपतीचं गाणं व्हायलाच पाहिजे.
वा वा वा, क्या बात आहे.
नाव काढू नको तांदुळाचे, केले मोदक लाले गव्हाचे, हाल उलट साऱ्या घराचे, दिन येतील सारे सुखाचे, सेवा
वा. देवा जाणून गोड मानून द्यावा आशीर्वाद आता, बाप्पा मोरया रे बाप्पा मोरया रे, चरणी ठेवी तो माता,
आशीर्वाद तूच सुख करता तूच दुःख हरता, अवघ्या दिनांच्या नाथा, बाप्पा मोरया रे बाप्पा मोरया रे,
चरणी ठेवी तो माथा.
पहा कशी आली आज वेल, कसा खर्चाचा
बसावा मेळ, गुळ फुटाणे खोबरनी तेल, सांगा प्रसादाची केली भेळ,
साऱ्या प्रसादाची कर भक्षण
आणि रक्षण, तूच पिता तूच माता, बाप्पा मोरया रे बाप्पा मोरया रे, चरणी ठेवी तो माता, बाप्पा मोरया रे बाप्पा मोरया रे, चरणी ठेवी तो माता.
बाप्पा धन्यवाद.
क्या बात, क्या बात, फंटॅस्टिक.
हाँ, क्या बात है, क्या बात है, व्हेरी गुड.
भाऊजी एक नंबर.
आणि इथूनच हे सगळं काही सुरू होतं. म्हणजे हा जो मूड आहे हा कन्सिस्टंट राहतो शेवट पोहोचेपर्यंत. अजून एखादं आहे का कोण गाय? फळ देतो रे ईश्वर, जैसे ज्याचे कर्म तैसे फळ देतो रे ईश्वर. सो आतापर्यंत आपण कुठे पोहोचलोय?
नेवाळी.
सो नेवाळीपर्यंत पोहोचलोय, म्हणजे एक 2-3 किलोमीटरचा पार्ट राहिलाय आणि तोपर्यंत आपण पोहोचू आणि त्याच्यानंतर आपण तिथली परिस्थिती म्हणजे तिथली शोची अरेंजमेंट वगैरे सगळे आपण बघू.
Newali Newali.
सो थोडंसं नेवाळी गावाच्या पुढे आल्यानंतर गाडी पंक्चर झालेली आहे. नेहमी असं होत नाही, परंतु आजच व्लॉग करायला घेतला आणि गाडी पंक्चर झाली. सो अशा काही घटना घडतात जेव्हा कार्यक्रमाला जाताना, ते नेहमीचाच प्रकार असतो. मी दाखवतो पूर्ण टायर ची पूर्ण वाट लागली. टायर पूर्ण फाटला आणि त्यामुळे सगळेजण आता आमचे शोधायला गेलेत कुठे टायरवाला मिळतोय का. दरम्यान गाडीची अवस्था दाखवतो. सो ही गाडीची अवस्था आहे आणि पूर्णपणे टायर जो आहे तो कामातनं गेलेला आहे. आणि शोला जाताना कधीच गाडीला असं होत नाही, मोस्ट ऑफ the होत नाही, परंतु अनेक वेळा असा प्रसंग हा येतात की गाडी पंक्चर होते, ब्रेकडाऊन होते, काहीतरी होतात. लांबचा प्रवास असल्यानंतर थोडासा विचार होतो, परंतु शोला पोहोचल्यानंतर त्याच तडफेने याल तर हसाल कार्यक्रम सादर होतो. सो इथे ही मंडळी आमची आहे, टायर शोधतायत बिचारे, कारण शोला पोहोचायला उशीर होता आणि प्रत्येक वेळी असंच होतं की शोला हे टायरचं दुकान आहे आणि
करा. त्यांनी बोलले तुमचे
शोध मोहीम चालू आहे टायरची.
हवा कोण
टायरच्या किमतीचा पेच सगळ्यांना पडलाय आणि टायरची खरेदी चालू आहे.
1200 रुपये ले और दिखा जल्दी चल.
एक ही गाड़ी नहीं चलता है.
सो टायरची व्यवस्था झालेली आहे आणि सगळे कलाकार मंडळी याल तर हसाल च्या गाडीचा टायर आता बदलायचं चालू आहे.
आहे का कुठं?
बघूया आता, त्याला ऑलमोस्ट 10 मिनिट्स लागतील आणि त्यामुळे याचा फायदा आम्हाला नेहमीच होतो की आम्ही एक तास हातात ठेवून निघतो. कधी पण कार्यक्रमाला जेव्हा एक तास हातात ठेवून आपण निघतो त्यावेळी जर असे काही इन्सिडेंट झाले, गाडी पंक्चर किंवा गाडी ब्रेकडाऊन, ट्रॅफिक जॅम, तर या सगळ्याचा कार्यक्रमाच्या पोहोचण्यावर कधीच परिणाम झाला नाही. 1047 आजचा कार्यक्रम आहे आणि कधीही याल तर हसाल टीम फार कमी, म्हणजे अगदी एका दुसरा कार्यक्रम वगळता उशिरा पोहोचलेली नाही आहे एवढ्या 12 वर्षामध्ये. सो आजही कार्यक्रमाच्या हातात वेळ आहे आणि कंटिन्युअसली आयोजकांबरोबर आम्ही टचमध्ये आहोत. कार्यक्रमाला वेळ आहे आणि आम्ही वेळेतच पोहोचणार आहोत, कारण फक्त 5 किलोमीटरचं अंतर आहे आणि टायर बदलून आता होईलच लगेच. नमस्कार, पोचलो आहे कार्यक्रमाच्या ठिकाणी आणि याल तर हसालचा बॅनर फिट होतोय आणि एक साधारणपणे 9:30 पर्यंत कार्यक्रम सुरू होईल. बॅनर याल तर हसालचा जो फिट होतोय. साऊंड सिस्टम सेट होत आहे आणि लवकरच पूर्ण साऊंड सेट झाल्यानंतर कार्यक्रमाला सुरुवात होईल. हे synthesizer player Rasik Thakur, Ajay Patil, Shashikant Mhatre, Sagar Garg. Once the sound set झालेला आहे त्याच्यानंतर मग डायरेक्ट याल तर हसाल कार्यक्रमाला सुरुवात होईल. साऊंड सेट झालेला आहे.
ऑल टीम सेट झालेली आहे आणि याच्यानंतर थोड्या वेळातच कार्यक्रम चालू होईल. Synthesizer, chorus, harmonium, sound आणि ढोलकी, all system has been set. आता फक्त प्रेक्षकांचा वेट आहे. एकदा प्रेक्षक आले की कार्यक्रमाला सुरुवात होईल. Thank you.
सर्वांच्या सहकार्याने सहभागाने आज सणानिमित्त आपण
So everything is set, all my colleagues आणि सगळेजण. लवकरच कार्यक्रमाला सुरुवात होत आहे.
विविध उपक्रम आजूबाजूला.
सदा मंगलम कुर्या सदा मंगलम. सर्व कोण्याही जीवाचा न घडो मत्सर, न घडो मत्सर, न घडो मत्सर, कोण्याही जीवाचा न घडो मत्सर.
कार्यक्रम आहे. पुन्हा एकदा पडगे गावाला आणि तुमच्यासारख्या रसिक मायबाबांना पुन्हा एकदा त्याच ताकदीचा आणि 2024 मधला हसण्याचा कोटा आज पूर्ण करणार याची गॅरंटी देतो. जोरदार टाळ्यांनी स्वागत करा Sanjeevan Mhatre.